मला वाटते की जे काही त्यांनी गाडी फोडलेली दाखवली त्याच्यामध्ये माझ्या कार्यकर्त्याचा कुठलाही अर्थो आर्थिक संबंध नाही हे सन्माननीय आपले पोलीस अधीक्षक कोकाटे साहेबाला सुद्धा माहीत आहे एल सी बीचे पी आय यांना सुद्धा माहीत आहे अर्थो आर्थिक काहीच संबंध नाही फक्त या विरोधकाला काही काम राहिले नाही त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो की भिंबुडाचे आरोप करायचे त्यांना वाटायला आदिवासी समाजामध्ये सुद्धा एकच सूर आहे की आमचा माणूस हा संतोष भांगर आहे माझी माय बहीण तुम्हाला सांगतो आदिवासी ताड्यावाड्यामध्ये जर गेली तर फक्त एकच म्हणते की आमचा भाऊ संतोष बांगर आहे आमचा भाऊ संतोष भांगर आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो या विरोधकाला आता दुसरा नाही आता करावं काय मग तुम्हाला सांगतो बेचेन झालेत आणि असे बिनबुडाचे आरोप आमच्यावरती करत आहेत मला सर्व समाज बांधवांना विनंती करायची की निवडणूक करताना तत्वाची निवडणूक करा कुठल्याही प्रकारचे कोणत्याही गावामध्ये असा वाद करू नका जर माझ्या कार्यकर्त्याने जर काही असं केलं असेल तर मी त्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगल की आपल्याला हात जोडून विनंती आहे की निवडणूक शांततेने पार पाडा कुठल्याही प्रकारचे कुणालाही प्रशासनाला भेटीस धरू नका कुठेही गालबोट लागेल असं का